नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक आता शेवटच्या फेजमध्ये येऊन पोहोचली आहे. प्रचाराच्या तोफाही थंडावल्यात. ही निवडणूक अनेक मुद्द्यांनी गाजली, पण सर्वात चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे डिजिटल मीडियाचा प्रचार. दरम्यान भाजपच्या सोशल मीडिया कॅम्पेनची चर्चा सर्वत्र सुरू आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपनं विधानसभा निवडणुकींचा प्रचार एका वेगळ्या उंचीवरच नेऊन ठेवलाय. आपल्या जाहिरातींच्या माध्यमातून भाजपनं राज्यातील प्रमुख प्रश्नांना हात घातलाच, परंतु 288 पैकी भाजपच्या प्रत्येक मतदारसंघातील तळागाळातल्या आणि जमिनीवरच्या मुद्द्यांना हात देखील घातलाय. यामुळे मतदारसंघातील रस्ते, पाणी पुरवठ्याचा प्रश्न, वैद्यकीय सेवा अशा स्थानिकांच्या मूलभूत प्रश्नांना निवडणुकीत स्थान मिळालंय. जसं की मिरज मतदारसंघातील आघाडी सरकारच्या काळात स्थगित करण्यात आलेला म्हैसाळ सिंचन प्रकल्प पूर्णत्वास भाजपनं नेला, यावर भाष्य करण्यात आलं.
मक्या, तुझ्या बोलण्यावरून वाटतंय तू कुठल्या तरी राजकीय पक्षाचं समर्थन करतोय. मी फक्त विकासाचं समर्थन करतो. कसं काय? कसं म्हणजे, म्हैसाळ सिंचन प्रकल्प आघाडी सरकारने थांबवला होता, भाजपाने तो पूर्ण केला. आपला आमदार विकासाचं बोलतो आणि विकास करतो. ओ ये! मिरजेच्या विकासासाठी जनता सुरेश भाऊच्या पाठी.
कसबा आणि देवळी या विधानसभेमध्ये विद्यमान आमदारांच्या उदासीन कारभारामुळे विकास कसा खुंटला हे देखील जाहिरातीच्या माध्यमातून इफेक्टिव्हपणे मांडण्यात आलं.
शेख मक्या, 5 शब्द. मेट्रो भाजपा विकास कसबा पेठ आमदार धंगेकर. वाक्य बनाव. भाजपाने कसबा पेठेत मेट्रो बनवून विकास केला. आणि आमदार धंगेकर? जर तो गेली 1.5 वर्ष फक्त चमकूगिरी करत होता तर या वाक्यात कसा येईल? कसब्याची गरज आठवा, धंगेकरला खरी पाठवा.
तर स्वागत करूया मतदारसंघातून गायब होण्यासाठी प्रसिद्ध असलेले आपले देवळीचे MLA Ranjit Kamble यांचं. अभि कुठे गायब झाला या? जो आपल्यासाठी हजर नाही राहू शकत तो आपला विकास तरी कसा करेल ना?
ध्येय फक्त देवळीचा विकास, गरजू दे पुन्हा महायुतीचा आवाज.
एकूणच काय तर राज्य पातळीवरच्या मुद्द्यांबरोबरच तळागाळातील मुद्दे उचलल्यानं स्थानिक पातळीवर लोक भाजपच्या प्रचाराशी अधिकाधिक जोडले जात असल्याचं पाहायला मिळतंय.